Jay Chaudhary creator चॅनलवरती सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. नमस्कार मित्रांनो, आपण आज एक महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. वादग्रस्त विषय जो दरवर्षीच राहिलेला आहे. आज आपण अशा एका विषयावर बोलणार आहोत जो 15 ऑगस्ट जवळ आला की नेहमीच चर्चेत येतो. 15 ऑगस्ट म्हणजे आपला स्वातंत्र्य दिन. पण याच पवित्र दिवशी काही ठिकाणी मांसाहार विक्रीवर बंदी घालण्याची मागणी होते. ही मागणी का होते, यामुळे कोणाला फायदा होतो आणि कोणाला तोटा होतो? चला या सर्व प्रश्नाची उत्तरे शोधूया, पण थोड्या हटक्या अंदाजात. स्वतंत्र दिन विरुद्ध मांसाहार बंदी, वाद आणि वादांग. तुमचं यामध्ये स्वागत आहे. 15 ऑगस्ट म्हणजे देशासाठी बलिदान देणाऱ्या हुतात्म्यांच्या आठवणीचा दिवस. या दिवशी आपल्या देशाचा पारा चढलेला असतो, देशभक्तीचा पारा चढलेला असतो. सर्वत्र तिरंगा आणि भारत माता की जयचा जयघोष. पण याच दिवशी चिकन आणि मटणाच्या दुकानावर बंदी घातली पाहिजे का, हा प्रश्न काही वर्षापासून जोर धरत आहे. बऱ्याच वर्षापासून मित्रांनो या विषयावरती चर्चा होत आहे. तो विषय काय आहे आपण तो आज जाणून घेऊया. या मागणीने अनेकदा काही धार्मिक गट असतात, त्यांचं म्हणणं असं आहे की स्वातंत्र्य दिनासारख्या राष्ट्रीय सणाच्या दिवशी मांसाहार टाळावा, अहिंसा परमोधर्म हा विचार आपल्या देशात शतकोनशतके रुजलेला आहे. अशा पवित्र दिवशी कोणीही किंवा कोणत्याही जीवाची हत्या नको असं त्यांना वाटतं. स्वतंत्र सैनिकांनी देशासाठी आपलं रक्त सांडलं, त्यामुळे या दिवशी मांसाहार करून क्रूरतेचे प्रदर्शन करू नये असं त्यांचं म्हणणं आहे. मित्रांनो, मी ही संपूर्ण माहिती पूर्ण अभ्यासपूर्ण तयार करून घेतलेली आहे. तुम्हाला वाचून दाखवण्यामागचा हेतू हा आहे की आपण विषयात भरकटू नये व आपला विषय तंतोतंत टप्प्याटप्प्याने चालत राहावा व तुम्हाला विषयातील आशय लक्षात यावा म्हणून हा आहे. काळजीपूर्वक मित्रांनो ही तुम्ही माहिती ऐका. एकदम रसपूर्ण आपल्याकडे गोष्टी असतात, फालतू आपण गोष्टी इथं मांडत नाही. बरंचसं ज्ञान तुम्हाला मिळेल. बरेचसे तुमच्या मनाला प्रश्न या आमच्या ब्लॉगमुळे पडतील. त्याचे प्रश्न तुम्ही सरते शेवटी कमेंट बॉक्समध्ये आम्हाला जरूर सुचवा किंवा द्या. चला आपण पुढे चालूया.
एका दिवसाची बंदी आणि आर्थिक धोका. बघा, एका दिवसाची बंदी आहे पण त्याचा आर्थिक धोका, मला शब्द कसा वापरलाय मी, आर्थिक धोका कशा प्रकारे आहे बघा. एक दिवस काय फरक पडतो असा प्रश्न अनेकांना पडतो, पण ज्यांचं पोट या व्यवसायावर अवलंबून आहे त्यांच्यासाठी हा एक दिवस म्हणजे खूप मोठा तोटा. बरोबर आहे मित्रांनो, काही लोकांची याच्यावर पोट आहे, दुकान आहे, खूप मोठा तोटा आहे त्यांच्यासाठी. त्यातला पहिला भाग बघा, दुकानदारांचं गणित. पहिला भाग काय आहे? दुकानदारांचं गणित. एका दिवसाच्या बंदीमुळे लहान सहान चिकन मटन विक्रेत्यांचे मोठं नुकसान होतं. त्यांची रोजची कमाई थांबते आणि त्यांच्या कुटुंबावर त्याचा परिणाम होतो. होणारच मित्रांनो परिणाम, कारण की आज जर धंदा नाही झाला तर घरी काय तुम्ही खर्चणार, बरोबर आहे? त्यातला दुसरा भाग बघा, हॉटेल आणि रेस्टॉरंट. त्यातला भाग आहे हॉटेल आणि रेस्टॉरंट. 15 ऑगस्टला अनेक लोक बाहेर जेवायला जातात. मांसाहार बंदी असेल तर हॉटेल आणि रेस्टॉरंटच्या व्यवसायावरही परिणाम होतो. बरोबर आहे ना मित्रांनो? त्यांना बाहेर चिकन-मटण जर मिळालं नाही तर ते काय हॉटेलमध्ये बनवून ग्राहकांना त्यांची ऑर्डर पूर्ण करणार, तिथेही त्यांच्यावर परिणाम होतो. तिसरा भाग बघा, हा महत्वाचा भाग आहे मित्रांनो, शेतकरी आणि पुरवठादार. याच्यामध्ये शेतकरी किंवा पोल्ट्री फार्म मालकाचा माल विकला जात नाही, त्यामुळे त्यांनाही नुकसान होतं. हे नुकसान लाखो रुपयामध्ये असू शकतं. बघा मित्रांनो, कुणाचं किती रुपयाचं नुकसान होतं हे आपण ठरवू शकत नाही, पर आमच्या मते हे लाखो रुपयाचं नुकसान असू शकतं. खरंच आहे मित्रांनो, हा आर्थिक तोटा केवळ एका दिवसाचा नसतो, तर त्याचा परिणाम संपूर्ण व्यवसायावर किंवा त्या व्यवसायाच्या साखळीवर होतो. हे आमचं म्हणणं आहे मित्रांनो. तुमचं मत काय आहे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जरूर तुम्ही आम्हाला सुचवा. चला आपण पुढे जाऊया. देश विदेशात अशा बंदीची स्थिती. आपल्यासारखे अनेक देश आहेत, तिथे अशी बंदी काय असते का किंवा अशी स्थिती निर्माण झाली होती का आपल्या देशात या अगोदर आपण पाहूया. आपल्या देशात काही ठिकाणी गांधी जयंती किंवा पर्युषण पर्वासारख्या दिवशी मांसाहारावर बंदी लागू केली जाते, पण स्वातंत्र्य दिनासारख्या राष्ट्रीय सणावर अशी बंदी घालणं हा विषय नेहमीच वादग्रस्त ठरला आहे. मित्रांनो बघा, महात्मा गांधी जयंती किंवा जैन धर्मातील त्यांच्या काही सण आहेत त्या बंदी घातलेली, पण हा स्वातंत्र्य दिनाचा याविषयी काहीच संबंध नाही की मांस विक्रीवर बंदी घालणे किंवा काय, पण त्याच्यावर घालणे हा वादग्रस्त विषय ठरलेला आहे, तो ठरतच आहे. पुढे बघा, तुमचं मत महत्वाचं आहे मित्रांनो, तुमचं मत याच्यामध्ये खरंच महत्वाचं आहे. ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आम्हाला जरूर कळवा. हा विषय खूप संवेदनशील आहे. एका बाजूला धार्मिक भावना आणि दुसऱ्या बाजूला व्यावसायिकांची पोट. अशा परिस्थितीत सरकार, समाज आणि आपण स्वतः कसा विचार करतो हे महत्वाचे आहे. चला, या विषयावर आम्ही तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये आम्हाला जरूर सांगा. तुमच्या प्रश्नांची उत्तरे देण्याआधी काही प्रश्न तुम्हाला, मित्रांनो, आम्ही काही प्रश्न तुम्हाला विचारू इच्छितो, तर तुम्ही उत्तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर द्या. आमचा पहिला प्रश्न तुमच्यासाठी असा आहे, तुमच्या मते स्वातंत्र्य दिनाला मांसाहार विक्रीवर बंदी घालणं योग्य आहे का? आमचा दुसरा प्रश्न, या समस्येवर तुम्ही काय उपाय सुचवणार? आमचा तिसरा प्रश्न तुम्हाला असा आहे, धार्मिक भावनांना महत्व द्यावं की गरीब व्यावसायिकांच्या पोटापाण्याकडे लक्ष द्यावं? आमचा चौथा प्रश्न असा आहे, स्वातंत्र्य दिन साजरा करण्याचा योग्य मार्ग कोणता? मित्रांनो, आम्हाला जरूर तुम्ही या प्रश्नांची उत्तरे कमेंट बॉक्समध्ये द्या. भारतीय संविधानातील व्यक्ती स्वातंत्र्य आणि मांसाहार बंदी महत्वाचा विषय मी तुम्हाला सांगतोय. हा आवर्जून मी शेवटी हा विषय घेतलाय, कारण की प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य आपल्या संविधानाने दिलेलं आहे. ते बघा, भारतीय संविधानातील काही महत्वाच्या कलमांमुळे व्यक्तीला अनेक प्रकारचे स्वातंत्र्य मिळाले आहे. या स्वातंत्र्याचा उपयोग 15 ऑगस्टला मांसाहार विक्रीवरील बंदीच्या संदर्भात कसा होतो हे आपण पाहूया. कलम 19(1), व्यवसाय करण्याचे स्वातंत्र्य. बघा, कलम 19(1) मध्ये जी हे काय सांगताय की व्यवसाय करण्याचे स्वातंत्र्य. भारतीय संविधानानुसार प्रत्येक नागरिकाला कोणताही व्यवसाय, व्यापार किंवा धंदा करण्याचे स्वातंत्र्य आहे. यामुळे मटण आणि चिकन विकणाऱ्या दुकानदारांना त्यांचा व्यवसाय करण्याची पूर्ण स्वातंत्र्य आहे. जर सरकार किंवा कोणतीही स्थानिक संस्था याच्यावर बंदी घालण्याचा निर्णय किंवा प्रयत्न करत असेल तर ते या कलमाचा वापर करून न्यायालयात दाद मागू शकतात. मित्रांनो, हे सोपं नाहीये. आपण संविधानाच्या मार्गाने चालणारे लोक आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खूप सुंदर संविधान आपल्याला अर्पण केलेलं आहे. त्या संविधानावरच आपला देश चालतो. पण काही मूर्ख लोक त्यांच्या मनाप्रमाणे याचा वापर करायला लागले. चला, आपण पुढे जाऊया. त्याच्यामध्ये बघा, बंदी का योग्य नाही? बघा त्यातला भाग. या कलमानुसार बंदी घातल्यास ते नागरिकांच्या व्यवसायावर किंवा स्वातंत्र्यावर थेट हल्ला मानला जातो. दुसरा भाग बघा, सरकारच्या मर्यादा. सरकार सार्वजनिक आरोग्य, नैतिकता किंवा सुरक्षा या कारणाशिवाय अशा प्रकारची बंदी घालू शकत नाही. याच्यामध्ये काय आहे सांगा ना मित्रांनो मला, 15 ऑगस्टला चिकन मटनमध्ये काय आता अडचण आली मटणामध्ये की त्यांनी बंदी घातली? याच्यामध्ये काय उल्लेख केला त्यांनी सरकारच्या मर्यादामध्ये? सरकार सार्वजनिक आरोग्य, काय आरोग्य बिघडायला लागलं लोकांचं, नैतिकता किंवा सुरक्षा आणि या कारणाशिवाय काय कारण आले यांच्या समोर, त्यांनी स्पष्ट करावं आणि त्यांनी बंदी घालावी. जाऊ दे मित्रांनो, आपण पुढे बघूया. कलम 21, जीवन जगण्याचा अधिकार, हे बी महत्वाचं आहे मित्रांनो. कलम 21, कलम 21 नुसार प्रत्येक नागरिकाला सन्मानाने जीवन जगण्याचा अधिकार आहे. यात आहार निवडण्याचे स्वातंत्र्य देखील समाविष्ट आहे. त्याच्यामधला पहिला भाग बघा, ग्राहक म्हणून. आता बघा पहिल्या भागात काय, ग्राहक म्हणून एखाद्या व्यक्तीला मांसाहार करायचा असेल तर त्याला तो निवडण्याचा पूर्ण अधिकार आहे. 15 ऑगस्टच्या दिवशी बंदी घातल्यास ग्राहकांना त्यांच्या इच्छेनुसार मांसाहार खरेदी करता येणार नाही, ज्यामुळे त्यांच्या स्वातंत्र्यावर मर्यादा येते. बघा दुसरा भाग बघा, समतोल राखणे. सरकारने नेहमीच लोकांच्या धार्मिक भावना आणि त्यांच्या वैयक्तिक स्वातंत्र्यामध्ये समतोल राखला पाहिजे. बघा महत्वाचं आहे का नाही, त्यांनी समतोल राखला पाहिजे मित्रांनो आपल्यामध्ये, पण ते राखत नाहीत. आता बघा, बंदीमागे धार्मिक आणि सामाजिक कारणे. आता धार्मिक आणि सामाजिक कारणे आहेत का काय आपण ते पण बघूया. अनेकदा मांसाहार बंदीची मागणी धार्मिक भावनावर आधारित असते. स्वातंत्र्य दिनासारख्या राष्ट्रीय सणाच्या दिवशी मांसाहार टाळावा असे काही धार्मिक गटांचे म्हणणे असते. यावर न्यायालय अनेकदा निर्णय घेताना धार्मिक भावना आणि वैयक्तिक स्वातंत्र्य याचा विचार करतात. न्यायालयही डायरेक्ट कुठला निर्णय देत नाही, सगळ्या गोष्टीचा विचार करूनच तुम्हाला निर्णय देतात. आता पुढे बघा, धर्मनिरपेक्षता. भारत एक धर्मनिरपेक्ष राष्ट्र आहे. याचा अर्थ कोणालाही एक धर्म दुसऱ्यावर लादता येत नाही. त्यामुळे एका धर्माच्या भावनांमुळे दुसऱ्यांवर बंधने घालणे योग्य नाही. आपण स्पष्टपणे धर्मनिरपेक्ष राज्य आहोत, राष्ट्र आहोत, त्याच्यामुळे कुणाचं म्हणणं कुणावर लादता येणार नाही. पुढे बघा, नैतिकता आणि सामाजिक कारणे. अनेकदा सामाजिक नैतिकता आणि अहिंसेच्या नावाखाली ही मागणी केली जाते, पण या मागणीच्या कायद्याच्या चौकटीत बसतात का हे पाहणे महत्त्वाचे आहे. या मागण्या खरंच कायद्याच्या चौकटीत बसतात का हे पाहणे महत्त्वाचं आहे मित्रांनो, कारण की नैतिकता आणि सामाजिक कारणे खूप वेगवेगळे आहेत आणि यांनी जे चालवलंय खूप वेगळे आहे. सरते शेवटी या सर्व चर्चेचा किंवा या ब्लॉगचा आपण निष्कर्ष जर काढायचा झाला, 15 ऑगस्टला मटण आणि चिकन विक्रीवर बंदी घालण्याचा विषय हा व्यावसायिक स्वातंत्र्याचा अधिकार, जीवन जगण्याचा अधिकार आणि धर्मनिरपेक्षतेच्या तत्वावर आधारित आहे. कायद्याच्या दृष्टिकोनातून अशा प्रकारची बंदी थेट नागरिकांच्या मूलभूत हक्कावर मर्यादा आणू शकते. त्यामुळे ही बंदी घालताना सरकारला खूप काळजीपूर्वक विचार करावा लागतो आणि कायदेशीर चौकटीचे पालन करणे आवश्यक आहे. मित्रांनो, सरकारला खूप काळजीने आणि सगळ्या गोष्टी अभ्यास पूर्ण या ठिकाणी करायला पाहिजेत. पण सरकार काय एका विशिष्ट व्यक्तीच्या म्हणण्यानुसार चालल्यासारखं आहे किंवा एका विशिष्ट समुदायाच्या हातातली बाहुली झाल्यासारखं आहे. पण आम्ही कदापि होऊ देणार नाही. चला बघा आपण काय बघूया. मित्रांनो, आतापर्यंत आपण जी चर्चा केली, आम्ही तुम्हाला 4 प्रश्न विचारले होते. ते 4 प्रश्नाचे उत्तर तुम्ही आम्हाला जरूर द्या कमेंट बॉक्समध्ये. तुमच्या उत्तराची आम्ही आतुरतेने वाट पाहत आहोत. चर्चेत सहभागी व्हा मित्रांनो, खरंच तुम्ही चर्चेत सहभागी व्हा. तुम्ही जर चर्चेत सहभागी झाले मित्रांनो तर तुमच्या उत्तरावरती आपण पुढील भाग बनवूया. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट मात्र करायला विसरू नका. जर आपल्या चॅनलवर जर कोणी प्रेक्षक नवीन असेल तर आमच्या चॅनलला कृपया करून सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन गोष्टी किंवा अशाच माहितीपूर्ण गोष्टी, अशी चर्चा आपणास पाहावयास मिळेल व आपल्या ज्ञानातही आमच्यामुळे भर पडेल व आपल्या उत्तराने जे कमेंटमध्ये जे आम्हाला तुम्ही प्रतिक्रिया देतात त्या कमेंटमुळेही आमच्या ज्ञानामध्ये भर पडेल. जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन गोष्टी आपणास सर्वप्रथम आम्ही जसंच आम्ही चॅनलवर अपलोड करू तर तुमच्यापर्यंत पोहोचतील. सबस्क्राईब करण्यासाठी एकही रुपया लागत नाही ना तुमचं कुठल्याही प्रकारचं नुकसान होत नाही, उलट तुमचाच फायदा आहे. हा फायदा आहे की आम्ही इकडं अपलोड केलं आमच्या चॅनलवर यूट्यूबवर की तुम्हाला सर्वप्रथम ते उपलब्ध होईल व नोटिफिकेशनच्या मार्फत तुम्हाला ते लक्षात येईल की आम्ही नवीन माहिती या ठिकाणी उपलब्ध केलेली आहे. त्या माहितीचा तुम्ही स्वाद घ्या, आस्वाद घ्या, माहिती मिळवून ज्ञानात भर पाडा, चर्चेत सहभागी व्हा.
जसं आपल्याला व्यक्तिस्वातंत्र्य आहे, तसं तुम्हाला बोलण्याचा, वागण्याचा, विचार करण्याचाही स्वातंत्र्य आहे. जर आमचा ब्लॉग आवडला असेल तर कृपया करून आम्हाला आमच्या ब्लॉगला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आतापर्यंत तुम्ही मला ऐकून घेतलं. Jay chaudhary creator channel आपलं शतशः आभारी आहे. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये.